हम्म. हम्म. कशा आहात ताई? मस्त. चेतन दादा मस्त. तुम्ही कशा आहात चेतन दादा? कुठे फिरताय तुम्ही? कुठे नाही, इकडं आले जरा बाहेर. बरं का? झालं का जेवण वगैरे? जेवण नाही बनवायचं आहे, जेवण बनवायचं आहे, जेवण नाही बनवलं अजून. तो पिलूची फ्रॉक खाली कर, कर खाली. काय चाललंय मग? काय नाही. लागेल. पिलू इकडं आ. येस, गरम आहे, इकडे ये बाळा, इकडे बस. हो, लय ऊन आहे, खूप ऊन आहे बरं का. ते बस समोर घेऊन जा पिशवीत टाक ना छत्री, पिशवीत टाक छत्री, वजन कशाला.
पिलू थांब. लाईक केला आहे, thank you thank you Chetan दादा, thank you, धन्यवाद. आजा. चिपळूण चिपळूण. हा बघा इथं हा जंगम वडापाव स्पेशल. बघा, बघितलं का? खूप गर्दी असते या वडापावच्या दुकानात. बघा. अरे इथं बघ काय करते संभव.
काम करत असतो.
अरे ताई तुझी वाट बघते रे, कुठं काय माहिती, काय काय कळणार. ए ती एका ठिकाणी उभी राहत नाही व्यवस्थित संभव. मी आलो ताई, का कसं काय जाणं केलं, काम आहे संग्राम दादा म्हणून आले. लाईक केले आहे. ते थांबले ओ मी. गर्दी पण आहे बघा अनिल दादा, वडापावच्या दुकानात गर्दी पण आहे इथं भरपूर. हा जंगम वडापाव इथंच ह्याला माहिती आहे आरोही ताई, माहिती का? माहिती आहे का? पण गर्दी भरपूर आहे म्हणून तिथे गेलेच नाही मी विचारायला अजून. सत्यजित दादा नमस्कार नमस्कार. अनिल दादा नमस्कार. जाते अहो, जाते वेळी घेऊन जाणार आहे. अगोदर म्हटलं आरोही ताई भेटल्या तर म्हटलं बरं होईल म्हणून चाललंय. वडापाव खा ताई मग. <laughs> नाही नाही, वडापाव नाही खात आहे, बघूया. वडापाव हा बघा सत्यजित दादा, जंगम वडापाव स्पेशल. बघा इथं खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते. आता मी मगाशी आले तेव्हा तर लईच होती गर्दी, आता कमी झाली आहे.
कोंबडे वाले वाले दादा नमस्कार. कुठं राहिल्या त्या आरोही ताई काय माहिती. अनिल दादा काय झालं? अनिल दादा काय झालं? अनिल दादा म्हणत आहेत मटन हो. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, मटन तर मटन. नम्रताताई धन्यवाद. आरतीताई धन्यवाद. हाय नमस्कार आरतीताई, नम्रताताई, सुनील दादा, सॉरी समीर दादा, वाढदिवसाच्या शुभेच्छा ताई, thank you. हा बघा इथं जंगम वडापाव इथं स्पेशल आहे आणि इथेच आपल्या आरोही ताई राहतात, कोकणची कन्या इथेच राहते. त्या म्हणजे वडापाववाल्याला विचारायचे आहे कोकणची कन्या ताई विचारते बरं, जाते आणि जरा विचारते बरं का. ऐका ना, happy birthday, thank you thank you thank you, happy birthday, thank you thank you सगळ्यांना, thank you thank you sir. त्या ह्यांना ओळखता का तुम्ही? आरोळी कोकणची कन्या कुठे राहतात त्या?
नाही का, माहिती नाही.
माहीत नाही का? त्या मला म्हटल्या जंगम वडापावले ओळखतात म्हणून.
कोण काय म्हणतात?
आरोळी कोकणची कन्या, त्यांचा फोटो दाखवला की तुम्हाला ओळख लक्षात येईल.
बोला.
<laughs> लाईव्ह संपल्यानंतर दाखवते त्यांना फोटो. मयुरीताई यांना याच्या हो बरोबर रुपेश दादा, thank you thank you. आरतीताई नमस्कार. हा म्हणले नाही पण असतात. <laughs> मी बाहेर आहे बरं का. या म्हणून भाऊ का. त्या आरोहीताई पण येत नाहीत लाईव्हला, म्हटले भेट होईल. मयुरीताई यांना प्रगट दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. Thank you thank you thank you नम्रताताई, नम्रताताई thank you.
वडापाव, हा वडापाव आणि दादा वडापाव. हा तुला पण ना बघा, संभवला पण वडापाव बघून त्याला त्याला फिरवायला लागले. तुम्ही काय न सांगता गेला का भेटायला? त्यांना सांगितलं तुम्ही येणार आहे, त्यांचा नंबर नाही आहे. ते म्हटले वडापाव जंगम वडापाववाल्याला माहीत आहे. आता माहीत आहे पण बाकी फोन नंबर वगैरे काहीच नाही, जाऊ द्या. गाववाली आहेत आमची कोकणची कन्या बरं का, गाववाली आहे माझी आणि माझ्या जवळच राहते कुठंतरी. जवळ राहता राहून पण भेटले ना, भेट नाही झाली. इथेच कुठे राहतात त्या, पण काय माहिती नाही कुठे राहतात. चला बाय बाय सगळ्यांना. त्यांचा फोटो दाखवतो मी. आवड त्यांचं.